नमस्कार, मी कविता, तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. तर यावर्षी 15 जानेवारी 2024ला संक्रांतीचा सण आलेला आहे आणि दरवर्षी बघा संक्रांती देवीचं एक वेगळं रूप किंवा संक्रांती देवीचं वर्णन केलेलं असतं आणि जे म्हणजे संक्रांती देवी ज्या गोष्टी परिधान करत असते तर त्या आपण करू नये किंवा ते केलं तर आपण म्हणजे ते अशुभ मानलं जातं किंवा वाईट त्याचे परिणाम होतील असं म्हटलं जातं. तर त्यामुळे यावर्षी म्हणजे संक्रांती देवीचं यावर्षी जे वर्णन आहे तर ते म्हणजे संक्रांती देवीने काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे, हातात भाला घेतलेला आहे, कपाळाला हळदीचा टिळा लावलेला आहे, गळ्यात सोनं घातलेलं आहे. संक्रांती देवीचं वाहन जे आहे ते घोडा, उपवाहन सिंह आहे. तर असं एक संक्रांती देवीचं वर्णन आहे. आणि जे संक्रांती देवी वस्त्र जे ज्या रंगाचं वस्त्र परिधान करत असते तर तो रंग वर्ज्य मानला जातो. तर यावर्षी काळ्या रंगाचं वस्त्र परिधान केल्यामुळे काळा रंग हा वर्ज्य मानला गेलेला आहे आणि त्यामुळे बऱ्याच जणांना प्रश्न आहे की काळ्या रंगाचं वस्त्र आपण या दिवशी परिधान करायचं की नाही करायचं. आता खरं बघायला गेलं तर आपण आपल्या हिंदू धर्मात काळा रंग हा निषिद्ध मानला गेला आहे. काळा रंग हा आपला म्हणजे कुठलीही पूजा असेल, सणवार असेल तर अशा वेळेस अशुभ मानला जातो किंवा काळा रंग चे कपडे घातले जात नाही. पण मकर संक्रांतीचा एक असा सण आहे की त्या दिवशी आपण अगदी आवडीने काळ्या रंगाची साडी, मुलांना काळ्या रंगाचे कपडे आपण घालत असतो. आणि यावर्षी काळा रंग वर्ज्य मानला गेल्यामुळे बऱ्याच जणांना असं म्हणजे एक प्रश्न आहे की खरंच आपण घातलं पाहिजे की नाही घातलं पाहिजे. तर खरंच या गोष्टींना आपल्या मानण्यावर असतात, आपल्या विश्वासावर असतात. आपण जितका त्या गोष्टीवर खोलवर म्हणजे त्याचा विचार करू किंवा त्या गोष्टीवर विश्वास ठेवू तसं आपण ते मानत जातो. तर त्यामुळे खरं म्हणजे मी आता तुम्हाला काही उदाहरण सांगते. तर आता खरं म्हणायला गेलं तर संक्रांती देवी ही जगदंबा मातेचं रूप आहे आणि जेव्हाही आपण मंदिरात जातो तर आपण देवीचं चरणांवरचं जे कुंकू असतं तर ते आपल्या कपाळी लावतो. त्यानंतर देवीची जर ओटीमध्ये आपण ओटी देतो किंवा जर समजा आपल्याला त्या देवी मंदिरातले जे पुजारी असतात तर त्यांच्याकडून जर समजा आपल्याला काही देवीची साडी किंवा देवीकडचं आपल्याला साधं फूल जरी मिळालं तरी आपल्याला इतका आनंद होतो ना. तर मग आपण या गोष्टींवर का विश्वास ठेवायचा? आणि खरं तर संक्रांती देवी हे जगदंबा मातेचं रूप आहे आणि जर संक्रांती देवीने जर काळ्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं आहे तर ते नक्कीच ते शुभ आहे आणि आपण ते नक्कीच ते जर घातलं तर आपण म्हणजे घातलं तर आपण ते चांगलंच आहे असं आपण मानायचं आहे.
तर त्यामुळे यावर्षी आपण म्हणजे नक्कीच तुम्ही काळ्या रंगाचं वस्त्र घालू शकतात. आणि जर समजा कोणाच्या घरात खूप काही नियम असतात किंवा खूप काही विश्वास ठेवला जातो की नाही हे करायचं नाही, ते करायचं नाही, असं जर खरंच असेल तर तुम्ही यावर्षी काळा रंग वर्ज्य करू शकतात. तुम्ही काळ्या रंगाची साडी नाही नेसली तरीही चालेल. तुम्ही याऐवजी कोणताही छान असा रंग किंवा तुम्हाला जे आवडतील असे रंगाची साडी तुम्ही नेसू शकतात. जर तुमच्या मुलांना काही कपडे घालायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार ते घालू शकतात. जर खरंच तुमच्या मनात काही शंका असतील तर. आणि ज्या लोकांना खूप काही म्हणजे इच्छा असेल काळ्या रंगाची साडी नेसायची किंवा तुमच्या मुलांना काळ्या रंगाचे कपडे घालायची, तर तुम्ही नक्कीच मुलांना किंवा तुम्ही काळ्या रंगाची साडी नेसू शकतात. आणि आता बऱ्याच जणांकडे म्हणजे बऱ्याच जे काही मुलींचं नवीन लग्न झालेलं असेल तर नव्या नवरीला काळी साडी दिली जाते, त्यानंतर हलव्याचे दागिने घालून सजवलं जातं, तिचा कार्यक्रम केला जातो. तर तुम्ही नक्कीच जर तुम्हाला या गोष्टींवर विश्वास नसेल, तुम्हाला जर करायची इच्छा असेल तर नक्कीच तुम्ही नव्या नवरीचा कार्यक्रम करू शकता, तिला काळी साडी देऊ शकतात. आणि जर समजा तुम्हाला काही वाटत असेल, मनात शंका असतील तर तुम्ही काळ्या रंगाऐवजी तुम्ही छान असा हिरवा रंग, लाल रंग देऊ शकतात, कारण नव्या नवरीला अगदी उठून दिसणारे ते रंग असतात, तर त्यामुळे तुम्ही तशी साडी देऊ शकतात. तर आता हे झालं नक्की आपण काळा रंग घालायचा किंवा वर्ज्य मानायचा की नाही याबाबत. आता बरेच मी तुम्हाला अजून काही उदाहरणं सांगते काळ्या रंगाबाबतच्या. तर ते म्हणजे बघा, संक्रांतीच्या दिवशी आपण जी सुगड पूजा करतो ना, तर ते जे मटके मांडत असतो तर तेही काळ्या रंगाचेच असतात. तर त्यामुळे आपण काळ्या रंगाबद्दल असं कुठलंही काही गैरसमज करून घ्यायचं नाही. त्यानंतर आपल्या डोक्यावरचे केस ते सुद्धा काळेच असतात, तर त्यामुळे असं काही असे काही एक पॉझिटिव्ह गोष्ट आणि असे काही उदाहरणं जे असतात आपल्या डोळ्यासमोरचे असतात, तर ते आपण आपल्या मनात ठेवून जे काही आपल्या मनात गैरसमज असतील किंवा ज्या काही शंका असतील तर त्या नक्कीच दूर करायच्या आहेत. आणि श्रद्धा अंधश्रद्धा यामधला जो काही फरक आहे तर तो आपण दूर ठेवायचा आहे. आणि बघा, तिळगुळ म्हणजे आपण संक्रांतीच्या दिवशी एकमेकांना तिळगुळ देत असतो, हा एक गोड सण मानला जातो आणि नवीन वर्षातला पहिला सण असतो. तर आपण एकमेकांना तिळगुळ देऊन एक नवीन नातं तयार करत असतो. वर्षभरात जो काही आपला कोणासोबत काही अबोला असेल किंवा रुसवे फुगवे असतील तर ते सर्व विसरून आपण एक नवीन सुरुवात करत असतो. तर त्यामुळे अगदी छान असा हा सण आहे आणि हा आपण अगदी छान आनंदाने साजरा करायचा आहे. तर त्यामुळे अशी कुठलीही मनात शंका ठेवायची नाही.
त्यानंतर मला बांगड्यांच्या बाबतीत बोलायचं होतं. तर बांगड्यांचे हे शुभ अशुभ रंग किंवा असं काही जर मनात असेल तर खरंच तेही आपण त्यावरही विश्वास ठेवायचा नाही. आणि जर खरंच तुम्हाला बांगड्यांच्या बाबतीत माहिती हवी असेल तर याआधी मी एक व्हिडिओ टाकलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते खाली, तर तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. जर आपल्याला म्हणजे तुम्हाला साडीवर ज्या मॅचिंग बांगड्या आवडत असतील अशा बांगड्या तुम्ही नक्कीच घालू शकतात. पण जर तुम्हाला खरंच घालायचेच असतील, म्हणजे काही माहिती हवी असेल तर तुम्ही काचेच्या बांगड्या, हिरव्या बांगड्या घालू शकतात. आणि लाखेच्या बांगड्यांना आणि हिरव्या बांगड्यांना मकर संक्रांतीमध्ये खूप महत्त्व आहे. तर त्यामुळे हिरव्या बांगड्या आणि त्यामध्ये तुम्ही एखाद दोन लाखेच्या बांगड्याही घालू शकतात. जर तुमच्याकडे ती पद्धत असेल किंवा तुमच्या भागामध्ये, गावामध्ये जर लाखेच्या बांगड्या मिळत असतील तर तुम्ही नक्कीच लाखेच्या बांगड्या त्यामध्ये ॲड करू शकतात. तर अशी ही छोटीशी बांगड्यांविषयी माहिती होती. आणि बांगड्याचे अशुभ रंग जर म्हटले, म्हणजे असं म्हणतात की पांढऱ्या रंगाच्या बांगड्याही घालायच्या नाही, तर असं सुद्धा काही नाही आहे. तुम्ही नक्कीच पांढऱ्या रंगाचे कडे किंवा बांगड्या जर तुम्हाला घालायचे असतील तर घालू शकतात, काही हरकत नाही. आता जे बंगाली लोक असतात तर त्यांच्यामध्ये पांढरा आणि लाल असा चुडा असतो, मग ते काही अशुभ असतं असं काही नाही. तर त्यामुळे आपण जे वाटेल आपल्याला ते करायचं, जे आवडत असेल तेही आपण करायचं. आणि नक्कीच आपण मकर संक्रांतीचा सण, त्यानंतर हळदी कुंकवाचा कार्यक्रम, मुलांचं बोरन्हाण तुम्ही अगदी छान पद्धतीने साजरा करायचा आहे. तर कुठलीही मनात शंका आणि गैरसमज न ठेवता. तर आशा करते या व्हिडिओमधून नक्कीच तुम्हाला बरीच काही उत्तरे मिळाली असतील आणि तुमच्या मनात काही शंका असतील त्याही दूर झाल्या असतील. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारी दिलेल्या बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून मी जे काही नवीन व्हिडिओ टाकत असेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळतील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.